श्री स्वामी समर्थ. मला माय न बाप न आत्मबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप रोमांचक असा अनुभव आपण बघणार आहोत. हा अनुभव ऐकताना प्रत्येक स्वामी भक्ताचं हृदय हे भरून येणार आहे, कारण आपल्या स्वामी आईंची किती मोठी कृपा आपल्या भक्तावर ते होते हे आपल्याला कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला ताईंच्या शब्दामध्ये सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, सर्व स्वामी भक्ताच्या जीवनाचे सूत्रधार असलेले, प्रत्येकाला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आपले स्वामी आई यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज माझं हृदय हे खूप भरून आलं आहे, कारण अनुभव सांगताना प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या समोर उभे आहेत असं मला वाटत होतं. स्वामींच्या आज्ञेने, स्वामींच्या इच्छेने मी जी काही सेवा केली, स्वामींनी माझ्याकडून करून घेतली, त्याचं फळ खूप मोठं स्वामींनी मला दिलं. पण त्यावेळेस मला ते कळालं नाही. स्वामींची सर्व काही करुणा माया ही आपल्याला नंतर कळत असते. ज्या क्षणी स्वामी महाराज आपल्यासमोर प्रत्यक्षात उभे असतात त्यावेळेस ते आपल्याला कळत नसतं, पण ते नंतर आपल्याला दाखवून देतात की ते मीच होतो म्हणून. त्यावेळेस खरंच डोळ्यातून पाणी आपण थांबवू शकत नाही. स्वामी भक्तांनो, माझ्या बाबतीत देखील असंच झालं. मला सांगायला आनंद वाटेल की मी स्वामींच्या सेवेत कशी आली. वीस वर्षापासनं मी स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मला अगोदर माझी आई खूप म्हणायची स्वामींची सेवा कर, त्यावेळेस मी तिच्याकडे लक्ष दिले नाही. मग आमच्या घरामध्ये माझे वडील जे होते ते सर्वप्रथम स्वामींच्या सेवेत आलेले होते. पेपरमध्ये त्यांना पेपर वाचण्याचा खूप छंद आहे. पेपरमध्ये त्यांनी एकदा स्वामींचा फोटो बघितला. स्वामींविषयी एक लेख आला होता, तो लेख वाचला. त्यावेळेस त्यांच्या हृदयामध्ये स्वामींनी घर केलं. ह्या देवतेची आपण पूजा करावी असं त्यांच्या मनामध्ये इच्छा उत्पन्न झाली आणि त्यांनी त्यांच्या मित्रांना विचारलं की यांची सेवा कशी करतात काय. त्यांनी त्यांना सांगितलं. तेव्हापासून आमच्या घरामध्ये स्वामींची सेवा माझे वडील करतात. त्यांच्या त्यानंतर माझ्या आम माझ्या वडिलांचं लग्न झालं. माझी आई त्यांच्या आयुष्यामध्ये आले. माझे वडील दर पौर्णिमेला अक्कलकोटला जात असायचे, पण ते आईला कधीही घेऊन जात नसायचे. आईचीही प्रचंड इच्छा होती की अक्कलकोटला जावं, स्वामीचं दर्शन घ्यावं, पण वडील म्हणायचे की नाही, तू नको येऊ. एक दिवस एक गुरुवारी महाराजांनी आईला खूप छान दृष्टांत दिला. जसं अक्कलकोट आहे, वटवृक्ष आहे, ते पूर्णपणे तिला स्वामींनी दृष्टांतामध्ये स्वप्नामध्ये दाखवलं.
तिने अक्कलकोट कधीच बघितलेलं नव्हतं आणि तिची फार इच्छा होती. वडिलांनी त्यावेळेस तिला नेलं नव्हतं. त्यावेळेस ती खूप उदास झालेली होती. त्यावेळेस स्वामींनी तिला हा दृष्टांत दिला. त्यानंतर स्वामी भक्तांनो काय झालं की माझे वडील घरी आले. ती म्हटली की मला असं स्वप्नामध्ये दिसलं. त्यावेळेस वडील देखील हैराण झाले की महाराजांची इच्छा होती की हिला दर्शन देण्याची, पण आपणच हिला घेऊन गेलो नाही. त्यानंतर पुढच्या वेळेस माझ्या आईला घेऊन ते गेले. ज्यावेळेस आईला घेऊन गेले, आईने ते दृश्य बघून तिला कळतच नव्हतं की हे खरं आहे की काय, कारण तिने स्वप्नात जे जे बघितलं होतं ते तिच्या समोर अस्तित्वात दिसत होतं. त्यामुळेच तिच्या डोळ्यातून खूप आनंदाश्रू आले आणि तेव्हापासून तीही स्वामींच्या सेवेत आली. खूप म्हणजे खूप अडचणी, खूप दुःख आयुष्यामध्ये त्यांच्या सुरू झाले. त्यानंतर माझ्या भावाचा जन्म झाला, माझाही जन्म झाला. आमच्या घरात आईवडिलांची स्वामींची सेवा होती, त्यामुळे ग तेव्हापासूनच म सेवा करण्याचं आम्हाला छंद लागलेला होता. पण मी फार काही करत नव्हते, माझा भाऊ फार करायचा. मा महाराजांची सेवा म्हणजे आमच्या घरामध्ये चार वाजल्यापासून सुरू असायची. माझे आईवडील दोघंही खूप सेवा करत होते. पण त्याच दरम्यान माझ्या आईला हा पोटाचा कॅन्सर झाला. कॅन्सर झाल्यानंतर आतड्यामध्ये तिला खूप इन्फेक्शन झालेलं होतं. डॉक्टरांनी तर गॅरंटीच दिली नव्हती की ती वाचेल म्हणून. ऑपरेशन करताना काहीही होऊ शकतं असे डॉक्टर म्हटले. आम्ही काही सांगू शकत नाही. आमच्याकडून अक्षरशः डॉक्टरांनी पेपरवरती लिहून घेतलं. त्या क्षणी मला महाराजांना खूप म्हणजे खूप असं हे करावं वाटलं. म्हणतात ना, ज्यावेळेस आपल्यावरती संकट, दुःख, अडचण येते, कुणाला तरी हाक मारावीशी वाटते, त्यावेळेस आपली आराध्य दैवत आपल्यासमोर उभे राहतात. असंच माझ्या बाबतीत झालं. मग माझ्या आईसाठी महाराजांकडे खूप धावा केला. तिचं जेव्हा ऑपरेशन ठरलं होतं, जी वेळ तारीख ठरली होती, त्यावेळेस आई म्हणायची, काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, स्वामी आहे ते सर्व काही व्यवस्थित करणार आहे, जो योग्य आहे तेच होणार आहे, माझ्या माझी काळजी कोणीच करायची नाही, अशी आई म्हणायची. तिच्या मुखामध्ये सतत श्री स्वामी समर्थ हा मंत्र चालू होता. त्यानंतर आईचे केमो वगैरे सुरू झाले. तिचं ते ऑपरेशन केलं. त्यानंतर ते कॅन्सरच होता, पण केमोनी ती केमोना तिच्या यांनी शरीराने खूप छान साथ दिली आणि तिचा जो हे होता कॅन्सर तो पूर्णपणे स्वामी कृपेने बरा झाला. ही अशक्य गोष्ट होती, ती शक्य स्वामींनी झाली. कारण तिला रोज तारक मंत्राचं तीर्थ नामस्मरण चालू होतं आणि प्रचंड विश्वास तिचा स्वामीवरती होता. त्यामुळे हे अशक्य गोष्ट शक्य स्वामींनी करून दाखवली. हे मोठा अनुभव आल्यानंतर मी स्वामींशी खूप जोडली गेली. इतकी जोडली गेली की मी मला काय कुठेच काही दिसत नव्हतं, फक्त स्वामी दिसत होते. त्यानंतर हळूहळू आयुष्यात दुःख ते हे येतच होते, अडचणी येत होत्या. आर्थिक अडचण फार आली होती, कारण आईच्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला खूप सारे पैसे लागले, त्यामुळे खूप अडचण आलेल्या होत्या. आणि यामध्येच आता माझंही लग्न करायचं होतं, कारण मी माझं लग्नाचं वय झालेलं होतं. वडिलांना फार काळजी वाटायची की आता कसं होईल, हिला कसं स्थळ मिळेल. पण त्यांचाही महाराजांवरती फार विश्वास होता आणि मला एक छान स्थळ आलं.
माझं लग्न ठरवलं. शॉर्टकट पद्धतीने लग्न झालं, कारण पैसे फार नव्हते. सुपारीमध्येच माझं लग्न करून देण्यात आलं. एका दिवसात सर्व काही झालं. इकडं आल्यानंतर आता सर्व काही चेंजेस झालेले होते आणि इकडेही कुणीही काही सेवा करत नव्हतं. त्यामुळे मला फार कठीण गेले. माझे दोन तीन वर्ष खूप अडचणीत, खूप दुःखात गेले. पण महाराजांचं नामस्मरण कंटिन्यू मुखामध्ये चालू होतं. भलेही मी बसून काही सेवा करत नसायची, पण हृदयामध्ये महाराजा महाराज कायम माझ्या होते. कुठेही स्वामी दिसले की माझं मस्तक तिथे झुकत असायचं. इतकं माझ्या मनामध्ये स्वामींनी घर केलेलं होतं. लग्नाला दोन वर्ष झाल्यानंतर महाराजांची सेवा माझ्या घरामध्ये मी सुरू केलेली होती. तीन अध्याय वाचणे, अकरा माळी जप करणे, तारक मंत्र म्हणणे अशा सेवा हळूहळू सुरू झालेल्या होत्या. आणि मग माझ्या या सेवेने माझ्या मिस्टरांनाही खूप छान अनुभव आला, कारण त्यांचाही खूप लॉस झालेला होता. एका जणाकडे त्यांचे पैसे अडकलेले होते. ते पैसे दोन वर्षापासून तो देतच नव्हता, कारण बिझनेसमध्ये त्यांनी हे केलं होतं, अर्धा वाटा केलेला होता, पण तो नाकबूल गेला होता. जवळपास आम आमचे सात ते आठ लाख रुपये त्याच्याकडे गुंतलेले होते. तो देतच नव्हता. व्यापारही पूर्णपणे ठप्प झालेला होता, कुठेच चालू नव्हता. माझे मिस्टर छोटी नोकरी करत होते, त्यामुळे खूप साऱ्या अडचणींना सामोरे जात जावं लागत होतं, कारण सासू सासऱ्यांचा हॉस्पिटलचाही खर्च हा सुरूच होता. त्यामुळे काय करावं काहीच कळत नव्हतं. मी एक दिवस सहज महाराजांना म्हटली, स्वामी तुम्हाला माहीत आहे कष्टाचे पैसे आहे, सर्व काय आहे, तेवढे पैसे फक्त आम्हाला मिळू द्या, असं विनंती केली. आणि पुढच्याच गुरुवारी आम्हाला ते पैसे मिळाले. त्याने ते पैसे देण्यासाठी कबूल झाला. निम्मे पैसे दिले, निम्मे तुम्हाला नंतर देतो असं बोलला. हे ऐकून मिस्टरांनाही फार आश्चर्य वाटलं की एवढ्या दिवसापासून मी याच्या मागे लागलो होतो, पण हा मला काही देत नव्हता, पण खरंच तुझ्या स्वामींनी केलं. त्यांचाही विश्वास बसला आणि तेही स्वामींच्या सेवेमध्ये आले, सेवा करू लागले. त्यानंतर स्वामी भक्तांनो असंच आम्हाला अक्कलकोटला जाण्याचा योग आला. अक्कलकोटला आम्ही जाय जाऊ लागलो. दर महिन्याला आम्ही ठरवलं की आपण अक्कलकोटला जायचं, ट्रेननी जायचं, म्हणजे आपल्याला फार काही पैसे लागणार नाही असं ठरवलं. त्यानंतर स्वामींसाठी काहीतरी घ्यावं असं वाटलं, पण आम्ही अगोदरच आठ दिवस अगोदर ट्रेनचं तिकीट बुक केलं, कारण बुधवारचं बुक केलं म्हणजे आपण गुरुवार तिथे असू, महाराजांची आरती वगैरे आपल्याला सर्व काही भेटेल या हेतूने आम्ही ते केलं. आणि काय झालं की आम्हाला बुधवारी निघायचं, त्याच दिवशी माझा मुलाचा रिझल्ट लागला. मुलाचा रिझल्ट लागला, आनंदाला पारावारच राहिला नव्हता, कारण माझ्या मिस्टर मुलाने फार कठीण परिश्रम करून हा अभ्यास केला होता आणि आम्हाला आशाही नव्हती की तो प्रिलिम्स सुटेल, कारण तो एम पी सीचा अभ्यास करत होता. खूप कठीण क परिश्रम तो करत होता, रात्रंदिवस अभ्यास करत होता आणि दुसऱ्याच ॲटेम्पमध्ये तो प्रिलिम्सचा रिझल्ट त्या दिवशी लागला आणि तो ती प्रिलिम्स सुटला होता. हे ऐकून खूप आनंद झाला. मग आम्ही काय केलं की पे पेढ्याचे बॉक्स घेतले.
पेढ्याचे बॉक्स घेतले, एक चोळाप्पा महाराजांच्या मठामध्ये, एक बाळाप्पाच्या महाराजांच्या मठात आणि एक वटवृक्ष मठामध्ये आपण देऊया असं आम्ही ठरवलं. पेढ्याचे बॉक्स घेतले. त्यानंतर मी महाराजांसाठी सव्वा किलोचे लाडूही बनवून घेतले. आता चला आपण जाऊया. आम्ही बुधवारी रात्री निघालो. त्यानंतर आम्ही सकाळी गुरुवारी तेथे पोचलो. महाराजांचं सर्वप्रथम आम्ही वटवृक्ष मंदिरामध्ये गेलो. तिथे जवळच आम्हाला रूम मिळाली. तिथे फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केले आणि दहा साडेदहाची वेळ होती. महाराजांसाठी आणलेले लाडू, पेढे सर्व काही घेतले. त्यानंतर आम्ही दर्शनासाठी गेलो. गुरुवार असल्यामुळे प्रचंड गर्दी होती. इतकी गर्दी होती की बस आता महाराजांचं दर्शन कसं होणार हाच प्रश्न पुढे पडला होता. आणि आता तिथे फार काही चेंजेस झाले आहे. अगोदर तिथे दर्शन रांगेसाठी उभं राहण्याची सोय नव्हती, न काहीच नव्हतं. पण आता त्यांनी खूप सारे चेंजेस केले आहे. लेडीज एकीकडे, पुरुष एकीकडे असं केलं आहे. आम्ही रांगेमध्ये उभे राहिलो. उभे राहिल्यानंतर आम्ही पुढे पुढे जात होतो. जसे जसे महाराज जवळ येत होते तसतसं हृदय भरून येत होतं. स्वामींची अगाध महिमा ही आठवत होती. त्यानंतर स्वामी भक्तांनो काय झालं की तिथे खूप धक्काबुक्की चालू होती. खूप लोक हे पुढे पुढे लोटत होते. महाराजांना बघूही कोणी देत नव्हतं. आणि त्यावेळेस मला माझ्या मनामध्ये आलं की घरी किती निवांत तुमची सेवा करता येते, एका जागेवर बसून तुम्हाला छान नैवेद्य वाढता येतो, सर्व करता येतो. तुमच्या इथं येऊन बघा कसं होतं, किती म्हणजे किती लोटालोटी करतात, तुम्हाला एक क्षण बघू देखील देत नाही असं मनामध्ये आलं. आणि तुम्ही आता हा प्रसाद कसा खाणार हा माझ्या मनात विचार आला. त्यानंतर जे पेढे आणलेले होते ते पेढे ते मी त्यांनी सांगितलं की तुम्ही लाडू इथे देऊ नका, भक्तांमध्ये ते वाटून द्या. आणि ते पेढे जे होते ते पेढे त्यांनी बॉक्स घेतला आणि दोन तीन पेढे पुन्हा रिटर्न मला दिले. मग मी मग गेली तिकडे. तिकडे गेल्यानंतर वटवृक्षाकडे मी बघत होती. हे ते स्वामी बसत होते, इथेच प्रश्न सोडवत होते. मी त्या वटवृक्षाकडे सारखी बघत होते, जणू काय महाराजच माझ्या पुढे आहेत असं मला भासत होतं. महाराज, इथं किती संतजनांचे पाऊल लागले आहे. ही भूमी तुमच्या पादस्पर्शाने पवित्र झालेली आहे. किती सुख, किती शांती, किती समाधान इथे वाटत आहे. पण तुमच्या तुमच्याशी बोलायची फार इच्छा होत आहे. तुम्ही कधी भेटणार मला, कधी दर्शन देणार, असे असंख्य प्रश्न माझ्या मनामध्ये येत होते. प्रश्नांनी गोंधळ पूर्णपणे घातलेला होता. त्याच वेळेस काय झालं की माझ्या याच्यामध्येच असताना एक तरुण मुलगा, एकवीस बावीस वर्षाचा मुलगा माझ्यासमोर आला आणि मावशी द्या मला पेढा असा तो म्हटला. मला तर काही कळालंच नाही की हा काय म्हटलो. एक क्षण मला मला मग मी काय केलं, त्याच्यातले दोन पेढे काढले आणि त्याच्या हातावरती दिले. जसे हाच्या हातावरती ते दोन पेढे दिले, त्याने ते दोन्हीचे दोन्ही पेढे घेतले आणि तोंडामध्ये टाकले आणि ते पेढे खाऊन घेतले.
आणि मग तो तिथून निघून गेला. त्यानंतर मला माझ्या मनातही आलं नाही की काही असेल की काय, आता कोणीतरी आलं आणि घेतला बाबा माझ्याकडून पेढ्या, कारण माझ्या हातामध्ये पेढ्याचा बॉक्स होता असं मला वाटलं. त्यानंतर जे लाडू आणलेले होते ते लाडूही सर्वांमध्ये वाटून दिले. त्यानंतर आम्ही चोळाप्पा महाराजांच्या मठात गेलो. तिथे स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे झाला, सर्व काही झालं. आणि महाराजांना मी तिथे एक विनंती केली की स्वामी, आमच्या घरामध्ये तुमचं मंदिर बनावं किंवा मंदिरामध्ये तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला प्राप्त व्हावी अशी विनंती केली. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आलो घरी आल्यानंतर स्वामी भक्तांनो, दुसऱ्या दिवशी माझे मिस्टर हे पूजा करायला बसले. पूजा करत होते आणि त्यांनी मला असं विचारलं का गं, काल तो जो पुरुष आला होता माणूस तुझ्याकडून पेढा घ्यायला, तुला काही त्यांनी तू ऑब्झर्व केलं का त्याचं? तर मी म्हटलं नाही हो, मी फक्त बघितलं की त्यांनी असे शर्ट वगैरे घातलेला होता, पॅन्ट होती आणि तोनी मागितलं असं काय. तर ते म्हणे मला असं वाटलं की ते शंकर महाराज होते. मी म्हटलं असं का का बरं म्हणता तुम्ही? कारण म्हणे मला त्यांचे डोळे तसेच दिसले शंकर महाराजांसारखे. तू बघ ना म्हणे हा फोटो कसा आहे, त्यांचे डोळे बघ तसेच आहे. आणि मग मलाही वाटलं की खरंच असेल का, पण मी म्हटलं आपण एवढे भाग्यवान थोडंच आहोत की आपल्याला महाराज दर्शन देतील म्हणून. आणि कारण मी तरुणपणातील त्यांचा फोटो बघितलेला नव्हता, त्यावेळी मला माहीत नव्हतं. आणि विशेष म्हणजे त्यांची मला प्रचंड भीती वाटत होती, कारण त्यांचे डोळे हे खूप मोठे मोठे त्यावेळेस असे पाणवले डोळे, त्यावेळेस मला खूप त्यांची भीती वाटती शंकर महाराजांची. आणि ते कशाला मला दर्शन देतील स्वामी. आता माझे मिस्टर कसे म्हणतात की अगं स्वामी कुणाच्याही रूपात कसेही दर्शन देतात, तुला नाही कळणार. त्यावेळेस मला क्लिक झालं की आपण मनामध्ये म्हटलो होतो की तुम्ही कसे पेढे खाणार, मला घरी तुम्हाला व्यवस्थित बसून मी हे करते आणि इथं तर तुमच्या इथं गर्दीच आहे, लोटतात, तुम्हाला बघू देत नाही, म्हणून तर आले नसेल स्वामी, असं मनामध्ये आलं. त्यानंतर काय झालं की आमच्या ग्रुपवरती रोज स्वामींचे फोटो येतात आणि त्या दिवशी स्वामींचे फोटो न येता शंकर महाराजांचे चार पाच फोटो आले आणि त्यामध्ये तरुणपणातील त्यांचा एक फोटो आला. तो फोटो बघून मला तर काय करावं तेच कळत नव्हतं, कारण शंकर महाराज जसे तरुणपणी दिसत होते सेम तो मुलगा तसाच दिसत होता, तसाच त्याच्या चेहऱ्यावरती तेज होतं, तसेच त्याचे डोळे हे होते. मला खूप थरकाप झाला आणि स्वामींनी दाखवून दिलं की ते दुसरं तिसरं कोणी नसून मीच होतो, हे स्वामींनी त्यावेळेस दाखवून दिलं. आणि स्वामींना खरंच त्रिवार वंदन मी केलं की खरंच तुमची लीला आगाध आहे, तुम्ही तिथे माझ्या हातून खाल्लं हे मला खूप समाधान वाटलं, छान वाटलं की तिथे जाण्याचं माझं सार्थक झालं असं मी स्वामींना बोलली.
त्यानंतर स्वामी भक्तांनो, आयुष्यामध्ये दुःख हे तर प्रत्येकाच्या आयुष्यात चालू असतात. हे चार दिवस सुखाचे असतात, चार दिवस दुःखाचे असतात. असंच काही आमच्या बाबतीत देखील घडलं. खूप आनंदात सर्व काही व्यवस्थित चालू होतं. व्यवसायात नफा चालू होता, घरात सर्व काही व्यवस्थित होतं, मुलेही आनंदी होते, कुठेच काही प्रॉब्लेम नव्हता. माझे मिस्टर संध्याकाळी घरी येत होते. ऑफिसवरून घरी येता येता त्यांचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. त्या दिवशी मला दिवसभर करमत नव्हतं, काहीतरी बेचैन वाटत होतं. आज काहीतरी घडणार असं वाटत होतं. सर्वांना मी फोन करत होते, सर्वजण व्यवस्थित आहेत का? आईन त्यांनाही फोन केला, तेही व्यवस्थित होते. तर आज काय घडणार आहे मला काहीच माहीत नव्हतं. पण महाराज त्या दिवशी माझ्याकडून खूप सेवा करून घेत होते. कारण ज्या दिवशी माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला, ज्या वेळेस झाला त्यावेळेस महाराजांनी मला देवीच्या पाठाला बसवलं होतं. दुर्गा सप्तशतीचा मी पाठ त्यावेळेस करत होते, त्याच वेळेस हा ॲक्सिडेंट झाला आणि माझे मिस्टर खूप लांब जाऊन उड उडून पडले होते. खूप म्हणजे खूप जबरदस्त त्यांना मार लागला, पण त्यांना खरचटलं होतं, म्हणजे थोडा मुका मार लागला, पण त्यांचं कुठेही फ्रॅक्चर वगैरे काहीच झालं नाही. सर्वजण आश्चर्य करत होते की तू एवढा लांब उड्या मारल्या. दोन तीन कोलंट्या उड्या माझ्या मिस्टरांनी घा मारल्या होत्या. आणि विशेष म्हणजे ते हेल्मेट कधीही नेत नाही, पण त्या दिवशी काय माझ्या मनात आलं, मीच त्यांना म्हटलं, जणू काय महाराजांनीच माझ्या मुखातून ते वदवून घेतलं आणि मला ते सांगितलं की दे म्हणून आदेश दिला. मी त्यांना त्या दिवशी हेल्मेट दिलं. तुम्ही रोजच घालत नाही, आज घालून जा, कशाला घेतलं आहे असं मी खूप बडबड केली आणि ते घालायला लावलं. त्या दिवशी ते हेल्मेट जर नसतं घातलं तर माझे मिस्टर आज नसते. आणि त्यावेळेस मला खरंच काय करावं तेच कळत नव्हतं. किती स्वामींचे आभार मानावे, किती उपकार मानावे, कारण थोडं जरी माणूस पडलं, घरामध्ये घसरून जरी पडलं तरी ते फ्रॅक्चर होतं. आज जो माणूस एवढा लांब कोलांट्या उड्या खाऊन पडला त्याला फक्त मुक्का मार लागला होता, कुठेच फ्रॅक्चर काहीच झालेलं नव्हतं. मार हा खूप लागला होता, घसरटलंही खूप होतं, पण फ्रॅक्चर वगैरे काहीच झालं नव्हतं. महाराजांनी त्यांचे संरक्षण केलं होतं. स्वतः आईसाहेब त्यांच्या संरक्ष संरक्षणासाठी गेल्या होत्या, कारण त्यावेळेस मी दुर्गा सप्तशती हा पाठ करत होते. खरंच स्वामींची खूप अगाध लीला माझ्यावरती झाली आहे. माझ्या मिस्टरांना त्यांनी एक नवं जीवदान दिलं आहे. तेव्हापासून आम्ही महाराजांच्या आणखी जवळ गेलो आहोत. त्यानंतर मी अक्कलकोटमध्ये जो नवस स्वामींना बोलली होती अभिषेक करताना की आमच्या हातून एक मंदिर होऊ द्या आणि त्या मंदिरामध्ये पूजा आमच्या घराकडून केली जावं अशी खूप इच्छा होती आणि तसाच योग स्वामींनी घडून आणला. आमच्या घराजवळच स्वामींचं खूप छान मंदिर तयार झालं. तिथे स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार होती आणि तिथे कोण यांची सेवा करणार, रोज कोण येणार, षोडोपचारी पूजा वगैरे करणार, एवढा वेळ कोण देणार, हाही प्रश्न प्रत्येकासमोर उभा राहिला होता. त्यांनी एक ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपमध्ये टाकलं की महाराजांची सेवा करायला कोणी इच्छुक आहे का, तयार आहे का, सकाळी कोणी चार वाजता इथे येऊ शकतं का, असं त्या टाकल्यानंतर मी लगेच होकार दिला, आम्ही येऊ, आम्ही करू असं आम्ही म्हटलो. तर त्यावेळेस स्वामींची खरंच आगाध लीला कळाली की एखादी इच्छा जर स्वामींपुढे मांडली तर स्वामी ती इच्छा पूर्ण करतात. तेव्हापासून आजपर्यंत आम्ही चार वाजता त्या मंदिरामध्ये जाऊन महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे करून त्यांना फुल, ताजे फूल वगैरे वाहून वस्त्र परिधान करून त्यांची पूजा अर्चा आरती करून मग आम्ही घरी येतो. मग आम्ही घरची पूजा, घरचे कामं तिथून पुढे आमचे चालू होतात. महाराज आमच्याकडून करून घेतात. करता करविता तूच एक स्वामीनाथा असं म्हणायला हरकत नाही. स्वामीच सर्व काही करून घेतात. सर्व भक्तांच्या इच्छा त्या पूर्ण करत असतात. एक अनुभव सांगावा वाटतो, कारण हा अनुभव माझ्या जीवनातील खूप मोठा आहे असं मी म्हणेल. कारण काय झालं होतं स्वामी भक्तांनो, माझी जी मुलगी आहे ती खेळता खेळता तिच्या डोळ्यामध्ये काय गेलं हे काहीच कळायला मार्ग नव्हता. आम्ही खूप सर्व काढलं, औषध वगैरे टाकलं आणि त्यानंतर दोन तीन दिवस ती म्हणायची डोळा दुखतो दुखतो, पण आम्ही म्हटलं की काहीतरी खडा वगैरे गेला असेल, टोचला असेल म्हणून दुखत असेल, बरं होईल बरं होईल. त्यानंतर आम्ही म्हटलं चला एकदा हॉस्पिटलला दाखवून घेऊया, डोळ्याचं काम आहे आणि खूप छोटी आहे म्हणून आम्ही हॉस्पिटलला गेलो. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी सर्व चेकअप वगैरे केलं तर डॉक्टरांनी सांगितलं की डोळ्यामध्ये जखम झाली आहे, आतमध्ये जखम झाली आणि ही जखम बरी होण्यासाठी आपल्याला तिथे जे काही हे आहे ते आपल्याला तिथं ऑपरेट करावं लागेल. मला तर खूप भीती वाटली, एवढ्या एवढ्या जीवाचं ऑपरेशन आणि तेही डोळ्याचं एवढं नाजूक कसं होणार. मी स्वामींना फक्त एकच विनंती केली की स्वामी ऑपरेशन होऊ देऊ नका, ऑपरेशन काहीच गरज नाही असं डॉक्टर म्हणू द्या आणि सर्व काही व्यवस्थित होऊ द्या, औषधावरती होऊ द्या, एवढंच विनंती आहे, एवढंच करा. कारण बाळ खूप छोटं आहे आणि तिला जर काही झालं तिच्या डोळ्याला तर काय करायचं, हा खूप मोठा मला खूप भीती वाटते असं स्वामींना म्हटलं. त्यानंतर त्यांनी ऑपरेशनची डेट दिली होती, तोपर्यंत डोळ्यामध्ये टाकण्यासाठी ऑप हे दिलं होतं, ड्रॉप वगैरे दिले होते. आणि त्यानंतर चार पाच दिवसांनी जेव्हा आम्ही पुन्हा हॉस्पिटलला गेलो चेकअपसाठी, जेव्हा पुन्हा चेकअप केलं त्यावेळी डॉक्टर म्हटले डोळा तर एकदम व्यवस्थित झाला, का सर्व काही व्यवस्थित झालं आहे, आपल्याला ऑपरेशनची गरज नाही असं म्हटल्यानंतर मला खूप आनंद झाला. आणि हे फक्त डॉक्टरांचे औषधाने केलं नाही तर फक्त स्वामी महाराजांनी केलं हे कळालं. कारण अंतकरणापासून त्यांना हाक मारली, एखादी इच्छा त्यांना बोलली आणि त्यांनी पूर्ण केली नाही असं माझ्या बाबतीत तर कधीच घडलेलं नाही. मी जेव्हा जेव्हा त्यांना बोलवते, जेव्हा तेव्हा त्यांना साथ घालते माझ्या दुःखात आनंदात, तेव्हा तेव्हा महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात येतात, माझ्या मला त्या संकटातून अलगदपणे बाहेर काढतात हे मला देखील कळत नाही. कारण स्वामींनीच सांगितलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त स्वामींच्या कामावरती आपण राहायचं, कारण स्वामी म्हणतात तू मेरे धाम पे तो मैं तेरे काम पे. आपण जर महाराजांचं नामस्मरण करत असो, चिंतन करत असो, मनन करत असो तर प्रत्यक्षात स्वामी महाराज सूक्ष्म रूपाने आपल्यासोबत हे वावरत असतात, हे कुणीही विसरू नका. कारण प्रत्येक प्रत्येक मनामध्ये स्वामी महाराज आहे, चराचरात व्यापून आहेत. कारण या पंचप्राणामध्ये स स्वामी आहे, कारण स्वामींच्या तारक मंत्रातच आहे, पंचप्राणात आम्ही आहोत. खूप सुंदर मला असं स्वामींचे आत्तापर्यंतचे अनुभव हे आलेले आहे. हे तुमच्यासोबत शेअर करायची ही देखील स्वामींची इच्छा होती, म्हणून मी हे अनुभव आज शेअर केले आहे. असे मला आलेले हे स्वामींचे दिव्य अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.